आरटीओकडे जमा असलेल्या रिक्षेतील साहित्य लंपास. पनवेल बसस्थानकातील प्रकार. रिक्षाचालक संतोष धोत्रे यांची पोलिसात धाव. आरटीओने जमा केलेलं वाहन पनवेल बसस्थानकात महिनाभर धुळखात पडलं. मात्र कायदेशीर सोपस्कार पूर्ण केल्यानंतर रिक्षाचालक आपलं वाहन घेण्यास गेले असता त्यांच्या वाहनातून सर्व साहित्य चोरीस गेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी रिक्षाचालक संतोष मारुती धोत्रे यांनी तत्काळ पनवेल शहर पोलीस ठाण्यात धाव घेत चोरीची माहिती दिली. त्यांची एम एच शेहेचाळीस बी डी शून्य पाचशे छत्तीस या क्रमांकाची रिक्षा आठ एप्रिलला आर टी ओने जमा करून बसस्थानकात लावली होती. एक्कावन्न दिवसानंतर संतोष धोत्रे यांनी पार्किंगचे तीन हजार नऊ रुपये जमा करत आपलं वाहन घेण्यास गेले असता शिटासह सर्व सामान चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. बसस्थानकातील जबाबदार अधिकाऱ्यांसमोर वाहन जमा केले असताना सामानाची चोरी झालीच कशी, अशी कैफियत संतोष धोत्रे यांनी मांडली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Tyres, seats cover सगळं गाडीचं नुकसान झालं आहे. आज ह्या माझ्या गाडीबरोबर झालेलं आहे. याच्या अगोदर किती लाखो लाखो लोकांची चोरी झाली असेल, करोड रुपयाची चोरी झाली असेल, याला जबाबदार कोण आहे? आर टी ओना हेच मला विचारायचं आहे की मी तुमचा मेमो भरला आहे, तुमची कारवाई माझ्यावरती होती, ती मी पैसे भरले तुम्हाला. आता माझ्या कारवाईचे माझे पैसे कोण देणार?
पार्किंगचे
माझे पार्किंगचे पैसे तुम्ही तिथून घेतले, मी पार्किंगचे पैसे सुद्धा भरले, तीन हजार नऊ रुपये माझ्याकडून घेतले गेले साहेब.
किती? कुणी?
त्याच्यानंतर परिवहन महामंडळ, हे बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी माझ्याकडून तीन हजार नऊ रुपये पैसे घेतले.
वर कर.
हां, नऊ रुपये घेतले. याचे याचे पैसे याला याला जिम्मेदारी कोण आहे? आर टी ओ एका महा पनवेल डेपो आहे. हे पैसे कुठं जात आहेत? ही चोरी कोण करत आहे? कशाबद्दल होत आहे? करोड रुपयाचं चोरी झाली असेल, मागे झाली असेल, आत्ता झाली असेल, मग ह्याला कोण जबाबदार आहे? माझा खर्च मला मिळण्यात यावा सर्व. याबाबत मी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अर्ज दाखल केलेला आहे आणि हे मला असं त्यांनी दिलेलं आहे सर्व. आणि मला माझा खर्च मिळण्यात यावा. हा खर्च माझा कोण देणार? हे किती लोकांबरोबर होत असेल?
काय काय नुकसान झालं पूर्णपणे? कितीचं नुकसान आहे?
माझ्या गाडीची बॅटरी गेली, टायर्स गेले. आज सगळ्या गाड्यांच्या इथे टायर्स गाड्यांना, बॅटरी कुठल्याच गाड्यांना नाही आहे. इथे एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, सगळ्यांच्या समोर रिक्षा उभी आहे बघा, त्या गाडीला टायर सुद्धा नाही आहेत. माझी गाडी लॉक असताना सकट ती गाडीमधून चोरी होते. ही चोरी केली कोणी? याला जबाबदार कोण आहे? R T O Panvel depot की सुरक्षा रक्षक, मुंबईचे सुरक्षा रक्षक इथे आहेत, याला जबाबदार कोण आहे? आणि माझे हे पैसे देणार कोण? हे आज मी रिक्षावरती कमवून हे सर्व करतोय. आज माझं एवढं नुकसान झालं, जे आर टी ओचं नुकसान झालं, मी वीस हजार रुपये माझे भरले तिथे, आणि आज हे माझं सगळं चोरीला गेलं, ते माझं कोण देणार? हा जाब मी कोणाकडे विचारावा? जबाबदार कोण असणार आहे या गोष्टीला? याचं मला गव्हर्नमेंटनी उत्तर द्यावं.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.